अशी चर्चा सुरू होती की मुंबई रिजनमधनं महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री असू शकतो. तुम्ही जर बघितलं तर हे प्रकरण झाले Nalasopara, Mumbai M M R रिजनमध्ये जवळपास छत्तीस ते चाळीस, आणि जर थोडं तुम्ही पुढे गेलात एम एम आर रिजन सोडून थोडं तीस चाळीसच्या किलोमीटरच्या घेऱ्यात थोडं ह्या साईडला कोकणामध्ये, तर जवळपास पन्नास लोकसभा सीट येतात. आणि ह्या पन्नास सीट एम एम आर रिजनमधला जर मुख्यमंत्री होणार असेल तर ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तावडे हे काही जाहीर प्रचार करून, सभा गोळा करून पन्नास हजार, तीस हजार, एक लाख लोकांचे लोक गोळा करतील, त्यांना संबोधित करून एक मास लीडर आहे जे, असं नाही आहे. तावडे यांचं संघटन कौशल्य असेल, त्यांची मॅनेजमेंट असेल, त्यांचं बोलण्याचं सॉफ्ट स्किल असेल, या गोष्टींवर तावडे हे वरचे नेते झाले. त्यामुळे एम एम आर रिजनमध्ये सुद्धा, विदर्भातल्या काही जागेंवर सुद्धा तावडे यांनी प्रयत्न सुरू केले होते. प्रयत्न सुरू केले होते म्हणजे मतदानासाठी प्रयत्न नव्हते सुरू केले, निवडून आल्याच्या नंतर आमदार आपल्या बाजूने कसा येईल किंवा काही समीकरणं जुळवून जो आमदार डेंजर झोनमध्ये आहे त्याला निवडून आणता येईल का? मतदानाच्या नंतरच्या प्रक्रियेमध्ये कदाचित तावडे जोडल्या गेले होते. एम एम आर रिजनमधल्या जास्तीत जास्त आमदारांना इन्फ्लुएन्स कसं करता येईल यामध्ये ते. आता तुम्ही बघून घ्या की प्रतिस्पर्धी त्यांचे देवेंद्र फडणवीस नाही आहेत, प्रतिस्पर्धी त्यांचा एम एम आर रिजनमधला, विदर्भामधला आणि नॉर्थ महाराष्ट्रामधला आहे. कारण की ह्या भागातल्या नेत्यांचे नावं ही मुख्यमंत्रीपदासाठी आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जर सत्ता नाही आली तर एल ओ पीसाठी म्हणजे <clears throat> विरोधी पक्षनेत्यासाठी सुरू होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सावलीखाली कोणीतरी मुंबईमधील एखादा नेता म्हणा किंवा ज्याला ज्याच्या मुख्यमंत्र्याच्या महत्त्वाकांक्षा आहेत, विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस हे दोन नेते वगळता अजून एखादा नेता ज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षा आहेत, जो मुंबईतल्या मीडियावर कंट्रोल करतो, बऱ्यापैकी मुंबईमधले जे पोलीस आहेत किंवा जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यामध्ये त्याच्या ओळखी आहेत, बऱ्यापैकी मुंबईशी प्रचलित आहे. मी जसं म्हटलं ना की प्रत्येक प्रदेशाचं भाजपमध्ये वेगवेगळे नेते जरी असले तरी जिओग्राफिकली त्यांना कमांड ही मुंबईतनं दिल्या जाते. त्यामुळे नेहमी आपण जे असं म्हणतो ना की देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जातं, पण थंडी वाजली म्हणून कुणी घरातलं सामान जाळून शकत नसतं. तसं देवेंद्र फडणवीस हे फक्त आपली प्रतिष्ठा जपण्यासाठीच देवेंद्र तावडे यांना पुढे करून निवडणुकीत भाजपची हानी करतील किंवा भाजपचा सुपडा साफ करतील, तर एवढे तर ते कपटी किंवा काय म्हणू आपण त्याला पक्षाचा हित करणारे नेते नाही आहेत. त्यामुळे थेट थेट देवेंद्र फडणवीस या प्रकरणाशी आपल्याला त्यांचा कुठेच संबंध दिसत नाही. आता त्यांनी जे हे करत होतं त्याला सपोर्ट केला का किंवा त्याबद्दल त्यांनी काहीच मत व्यक्त केलं नाही का, ती नंतरची गोष्ट. पण कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून असा कोणीतरी मुंबईमधील नेता आहे किंवा ह्या दोघांच्या व्यतिरिक्त असा कोणता तरी लीडर्स आहे ज्याला त्याच्या जास्त म्हणजे त्याची महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये चर्चा न होण्याचा फायदा झालेला. कधी कधी आपण बघतो बघा की एखाद्या वेळेस ज्याच्यावर शंका असते नेमका तोच चोर नसतो, किंवा आपल्याला असं वाटतं की आता दर जसं की शरद पवारांच्या बाबतीत असतं, महाराष्ट्रामध्ये काहीही प्रकरण झालं तर त्यामध्ये शरद पवारांचं नाव घेतलं जातं किंवा शरद पवारांनी केलं असेल. या गोष्टीचा जसा त्यांना फायदा होतो तसा तोटाही होतो. कित्येक वेळेस काही काही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही आहेत तर त्यामध्ये त्यांचं नाव गवल्यामुळे त्यांची बदनामी झालेली आहे, त्यांची मानहानी झालेली आहे, म्हणून त्यांचं राजकीय नुकसानसुद्धा झालेलं आहे. लोक आपल्याला चालाक म्हणतील, चतुर म्हणतील, पण लोक आपल्याला आपल्याला एका वेळेनंतर कपटी, स्वार्थी आणि पलीकडे जाऊन नीचसुद्धा म्हणायला लागतील. त्यामुळे असं देवेंद्र फडणवीस करणार नाहीत. यामध्ये त्यांचं राजकीय नुकसानसुद्धा होतं, यामध्ये त्यांचं प्रतिमा हननसुद्धा झालं असतं, इमेजसुद्धा बिघडली असते त्यांची. बऱ्यापैकी आधीच इमेज मराठवाडा असेल, विदर्भातल्या काही भागात असेल, नॉर्थ महाराष्ट्र असेल, तर इथे त्यांची इमेज खूप ढासळली आहे. त्यामुळे तावडेंना बदनाम जर केलं, तावडेंना ट्रॅपमध्ये जर अडकलं तर आपण सुद्धा ट्रॅपमध्ये अडकू, आपलीसुद्धा बदनामी होईल आणि याचा फायदा पक्ष याचा फायदा पक्षाला होणार नाही, म्हणून नुकसानच होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या चुकीच्या इमेजचा किंवा जे दुर्गुण त्यांच्या नावाने पसरवले जातात की कपटी, धूर्त, लोकांचा काटा काढणारा, ह्या इमेजचा फायदा भाजपमधल्या कुण्यातरी मुंबईमधील एका नेत्याने व्यवस्थित उचललेला आहे आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर आलं. तर बघू पुढे काय होतं. Thank you.